काकडीपासून बनवला जाणारा पारंपरिक असा एक पदार्थ आपण बघतोय, तो म्हणजे काकडीचा कायरस. अतिशय मस्त, चविष्ट, आंबट, गोड, तिखट आणि चटपटीत असा हा पदार्थ आहे. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अमिता, palkars kitchen तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर हा काकडीचा कायरस करण्यासाठी मी इथे 2 काकड्या घेतलेल्या आहेत. त्याची दोन्ही टोकं कापून आपल्याला त्या काकड्या सोलून घ्यायचेत. सोलून झाल्या की आपण त्या बारीक चॉप करून घेणार आहोत. तुम्ही विळीवरही त्या चोचावून घेऊ शकता, पण मी इथे चॉपरचा वापर करणार आहे. अशा प्रकारच्या व्हेजिटेबल चॉपरमध्ये मी त्याचे तुकडे टाकून घेणार आहे आणि ती बारीक चिरून घेणार आहे. हे जास्त सोपं पडतं म्हणून मी ह्याचा वापर केलाय. तुम्ही विळीवर केलं तरी सुद्धा चालू शकतं. आणि अशा प्रकारे चॉपरचा वापर केल्यामुळे अगदी काही सेकंदातच ती बारीक चिरून झालेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय, साधारण अशा स्वरूपाची काकडी आपल्याला ह्या रेसिपीसाठी हवी आहे. आता आपल्याला एक फोडणी करायची आहे. इथे फोडणी मी साजूक तुपाची करतेय. इथे ह्या भांड्यामध्ये मी 1.5 चमचा साजूक तूप घातलेला आहे. तूप गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक छोटा चमचा भरून जिरं आणि एक छोटा चमचा भरून हिंग घालायचा आहे. त्यानंतर मी इथे चिंचेचा कोळ वापरतेय. साधारण लिंबाच्या आकारा एवढी चिंच मी भिजत घातली होती, 1 तास भिजत घातली होती आणि त्याचा सगळा कोळ मी काढून घेतलेला आहे. 2 ते 3 वेळा पाणी घालून घालून जेवढा कोळ निघेल तेवढा सगळा मी इथे वापरतेय. आता हा कोळ घालून झाल्यानंतर आपल्याला त्याला हलकीशी उकळी येऊ द्यायची आहे. हलकीशी उकळी आल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत गूळ. साधारण पाव वाटीपेक्षा अगदी थोडासा जास्त असा गूळ मी इथे वापरलाय आणि तो सुद्धा आपल्याला ह्या चिंचेच्या कोळामध्ये पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. आणि हा गूळ विरघळतोय तोपर्यंत आपण त्यामध्ये अजूनही काही गोष्टी घालणार आहोत. इथे मी घातलाय पाव वाटी शेंगदाण्याचं कूट आणि हे आहे तिळाचं कूट. तीळ भाजून मी त्याचं कूट करून घेतलंय आणि ह्या चमच्याने साधारण ते 3 चमचे आहे. शेंगदाण्याचं कूट घालून झाल्यानंतर लगेचच मी हे तिळाचं कूट सुद्धा त्यामध्ये घालणार आहे आणि आपल्याला हे सगळं व्यवस्थितपणे ढवळून घ्यायचंय. ढवळून झाल्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत हे लाल तिखट. साधारण एक छोटा चमचा भरून तिखट मी वापरलाय आणि हा आहे गोडा मसाला. गोडा मसाला सुद्धा 1 चमचा भरून मी यामध्ये घातलाय. त्यानंतर आपल्याला घालायचंय चवीनुसार मीठ. चिंचेचा कोळ आपण केला, ती जर चिंच मीठ लावून वाळवलेली असेल तर ते सुद्धा मीठ त्यामध्ये गेलंय, त्यामुळे मीठ घालताना तुम्ही ह्या गोष्टीचा विचार नक्की करा आणि त्या अंदाजानुसारच मिठाचा वापर करा. आता हे सगळं आपल्याला छानपैकी 2 ते 3 मिनिटं उकळून घ्यायचंय. त्यामध्ये आपण जे शेंगदाण्याचं कूट वापरलंय, तिळाचं कूट वापरलंय, ते छानपैकी शिजलं पाहिजे आणि जसजसं ते शिजेल तस तसं हे मिश्रण घट्ट होत जाईल. आत्ता जरी तुम्हाला इतपत हे पातळ दिसत असलं तरी पण ते थंड झाल्यानंतर आणखी घट्ट होत जातं, म्हणूनच साधारण 2 ते 3 मिनिटच आपल्याला ते उकळवायचंय. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे आपण चिंचेचा कोळ जो वापरलाय त्यामध्ये जेवढं पाणी होतं तेवढंच पाणी यामध्ये आवश्यक आहे, त्यापेक्षा जास्त पाण्याचा वापर आपण करायचा नाहीये.
आता मी गॅस बंद केलाय आणि आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्यायचंय. हे बघा, थंड झाल्यानंतर हे अशा प्रकारे घट्ट झालेलं आहे आणि हे मिश्रण इतपतच घट्ट आपल्याला हवंय, ह्यापेक्षा पातळ ते नसावं, कारण ह्या मिश्रणामध्ये आता आपण ही बारीक चिरून ठेवलेली काकडी घालणार आहोत आणि हे जे काकडीचं पाणी आहे ते आपण काढणार नाही आहोत, त्या पाण्यासकटच आपल्याला काकडी यामध्ये घालायची आहे आणि म्हणूनच आपण यामध्ये जास्त पाण्याचा वापर सुरुवातीला केला नाहीये. आता काकडी सुद्धा आपल्याला यामध्ये छानपैकी मिक्स करून घ्यायचे आणि काकडी घालून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला ते गरम करायचं नाहीये, थंड मिश्रणामध्येच आपण काकडी मिक्स करायची. आणि अशा प्रकारे काकडी मिक्स करून झाल्यानंतर हा काकडीचा चटपटीत आंबट गोड असा कायरस खाण्यासाठी तयार आहे. नेहमीच्या काकडीच्या कोशिंबिरीपेक्षा हा थोडासा वेगळा पण तितकाच चविष्ट असा पदार्थ आहे. आणि हा काकडीचा कायरस तुम्ही 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये टिकवूनही ठेवू शकता, कारण आपण त्यामध्ये पाण्याचा वापर फार जास्त केलेला नाहीये. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही काकडीच्या कायरसाची रेसिपी? जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि हो, चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर तेही जरूर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.